This is Channels Television's breaking news.
भडगाव पंचायत समिती कार्यालयास काही दिवसांपासून गळती लागली होती. छतावरील पाणी झिरपून कार्यालयात पाणीच पाणी निर्माण झाले होते. अशातच स्लॅबचा भागही कोसळला. त्यामुळे तेथे सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. ग्रामीण भागासाठी मिनी मंत्रालय असणाऱ्या भडगाव पंचायत समिती कार्यालयाच्या इमारतीची दयनीय अवस्था झाली आहे. सलग 2 दिवस पडणाऱ्या पावसात या इमारतीची दुर्दशा झाली आहे. छतावरील पाणी हे कार्यालयात झिरपत असल्याने कार्यालयात पाणीच पाणी दिसून येते. त्यातच सभापती कक्षाच्या छताच्या सिलिंगचा भाग कोसळला आहे. सुदैवाने कार्यालयात कोणीही उपस्थित नसल्याने जीवितहानी टळली, परंतु कार्यालयाचे मोठे नुकसान झाले आहे. त्यात कार्यालयातील इलेक्ट्रिक वस्तू, इतर कार्यालयीन सामान मोडकळीस आले आहे. कार्यालय इमारतीच्या इतर भागातही छताच्या सिलिंगला भेगा पडल्या आहेत. काही ठिकाणी स्लॅब पडलेला दिसून येत आहे. प्रशासनाने या घटनेची गांभीर्याने दखल घेऊन इमारतीची दुरुस्ती करावी, जेणेकरून पुढील अनर्थ टळेल व नागरिकांना तत्परतेने सेवा देता येईल. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, भडगाव प्रतिनिधी दीपक अमृतकर.